उभी अशी अशा उभ्या राहायचे.
तुझं शेड सुंदर आहे.
भाभी, तू माझ्या पाठीला
ती ना असे डोळे नाही ना काय?
आले.
अरे असं आहे. म्हणजे असं तो दिसेल ना
नाही दिसत ना, डोळे
भाभी, माझ्या पाठीला.
आणि वरून झेंडा पडतो आणि तो परत म्हणून तो असं
बरेच काय काय गोष्टी आहेत म्हणजे इकडे, कारण त्यांची स्वतःची एक आयडेंटिटी आहे. हा मिनिमम शंभर वर्षापूर्वीचा आहे.
हा.
हा अँटिक आहे सगळ्यात. हा आपण आता रिसेंटली गेल्या वर्षीच मला वाटतं लहान लहान तुमच्या त्यावेळेला शूटिंगला नव्हता हा.
आणि रंग है ना.
कापूस आणि रंग, येस. म्हणजे निसर्गाच्या काय म्हणतो आपण पर्यावरण अगदी.
पर्यावरणपूरक.
आम्हाला तो हे पण करायचं आहे नंतर. मी म्हणलं ह्या वर्षी नको, आपण एक प्रॉपर वेळ घेऊया ना. आपण जे माहिती आहे ना पाण्यामध्ये कसा विरघळतो, केवढासा लहान होतोय, then again सुकल्यानंतर तो कापूस पुन्हा रियूज, रिसायकल आहे ना रे पूर्णपणे.
हो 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 हो, बरोबर. तुम्हाला हे करता येईल ते अ,
हॅलो अर्चा, तुमची कोणाची तयारी जर असेल तर लवकर या. हां ठीक आहे, त्यांना पण घाई आहे ना बिचारांना. कोणी जे कोण असतील सहा सात जणी त्यांनी पटकन या. चहा घेणार तुम्ही सर?
हम्म, हम्म. सर, ते आता आहे बघा, मी ते त्यांनी पहिल्यांदा पाचची वेळ दिली होती आणि आता प- त्यांनी सांगितलं सात वाजेपर्यंत.
अच्छा,
कारण
एक मिनिट सर, मी आलो.
हां.
साईज नाही.
हा, काय आलं?
तुला सांगितलं नाही होत नाही.
कोणालाच ना होत?
म्हणजे एल आहे ना, एल तो एक्सेल झालाय.
हा.
म्हणजे एक्सेल एल वाले एक्सेल घातला ना तर बरोबर होतं.
एल. अरे पण ऐक ना,
भैया मग भाऊजींचे वांदे.
त्यांना आता एक्सेल मध्ये चालू.
अरे हो, आपलं नाही काढत.
ते तुझ्या मिस्टरांचा वाटतं.
जाऊ दे. कोणाचं?
तुम्हाला नाही
जाऊ दे.
जाऊ दे.
नाही नाही, माझ्या मोबाईल आला पाहिजे.
लफडा झाला आता तो माझा तर जिथून.
टक्स लावा. शिल्या मारायला लागेल. कपडा तसाच असतो त्याच्यामध्ये.
आपल्याला पण घेता येईल.
काय झालं?
आता नाही, उद्या मी आम्रखंडासाठी येणार आहे.
अरे नाही, दिले.
त्यांना सांग ना, यायला उद्याचा एवढा एक प्रोग्राम आहे ते. सकाळपर्यंत
मुगाची आमटी आहे.
जाते पुढच्या वेळी आता टाकले.
अ, सव्वाशे वर्ष गणपतीला पूर्ण झालेले. यावर्षी काय नेमकं नाविन्य आहे आणि एकशे पंचवीस प्रकारचा नैवेद्य आपण दाखवलेला आहे, काय नेमकं नैवेद्यामध्ये आहे?
खूप वर्षापासून इच्छा होती की प्रत्येकाची एक आवड असते, प्लास्टर ऑफ पॅरिस असो, माती असो, कागदाचा लगद्यापासून असो, पण जणू जसं तुम्हाला मी पहिला सांगितलं की अनंत खैरनार हे जे सर आहेत त्यांनी कापसापासून जे बनवलेली मूर्ती आहे ते यावर्षीचं सगळ्यात मोठं वैशिष्ट्य आहे. आणि नक्कीच आमचा सगळ्यांचा मानस आहे की येत्या काही वर्षामध्ये पर्यावरणपूरक गणेशाची जी मूर्ती आहे ती कापसाच्या स्वरूपात यावी आणि लोकांपर्यंत ती जास्तीत जास्त पोहोचावी. एकशे पंचवीस वर्ष होणं हे खूप आनंदाची गोष्ट आहे, कारण एका घरामध्ये एकशे पंचवीस वर्ष होणं हे फार दुर्लिभ म्हणजे दुर्लभ आहे. आणि ह्या वर्षीचा सगळा आनंदोत्सव जो काही साजरा होतो इकडे त्यावेळेला संपूर्ण दिवस म्हणजे पाच दिवसाचा गणपती असो की सात दिवसाचा गणपती असो, गौरीबरोबर विसर्जन असतं आणि त्यावेळेला प्रत्येकाचा म्हणजे नैवेद्याचा जो महाप्रसाद चालतो तो सातही दिवस असतो इकडे. यावर्षी एकशे पंचवीस वर्ष असल्या कारणाने एकशे पंचवीस जिन्नसांचा इथे भोग चढवलेला आहे परमेश्वराला. हे सगळ्यात यावर्षीचं वैशिष्ट्य आहे.
अ, नेमकं कलेक्शन देखील मोठ्या प्रमाणात आपल्याकडे आहे, काय या कलेक्शन बद्दल सांगाल?
कलेक्शनच्या बाबतीत मला एवढंच म्हणायला लागेल की परमेश्वराचं जे रूप आहे म्हणजे गणपती बाप्पाचं रूप अगदी ओंकारापासून तयार झालेलं आहे आणि विविध माध्यम विविध वेगवेगळ्या याच्या साहित्यातील येथील गणेश मूर्ती तुम्हाला पाहावयास मिळतात. प्रत्येक मूर्तीच्या पाठीमागचं एक वेगळं वैशिष्ट्य आहे आणि प्रत्येक कलाकाराचा जो आत्मा आहे असं मला वाटतं. माझं सौभाग्य आहे की एवढ्या सगळ्या गणेश मूर्ती इथे एकत्र नांदतात आणि प्रत्येक व्यक्तीला इथे आल्यानंतर तो त्याचा आनंद घेता येतो.